नमस्कार. बेलवलकर हाऊसिंग आणि IC अक्षरेच्या वतीने आपल्या सर्वांचं मनःपूर्वक स्वागत आणि तुम्हा सर्वांना गणेशोत्सवाच्या मनःपूर्वक हार्दिक शुभेच्छा. मंडळी, बेलवलकर हाऊसिंगनी आजपर्यंत आपल्यासाठी अनेक उत्तमोत्तम साहित्यिक, सांगीतिक आणि कलात्मक कार्यक्रम सादर केले. आजपर्यंत आपण अनेक लोकांनी थेट नाट्यगृहात बसून या कार्यक्रमांचा आस्वाद घेतला असेल, पण आज आपण एका नव्या क्षेत्रामध्ये पाऊल टाकणार आहोत. बेलवलकर हाऊसिंग एका नव्या विश्वामध्ये पाऊल टाकणार आहे आणि ते नेमकं काय आहे ते आपण जाणून घेणार आहोत बेलवलकर हाऊसिंगचे संचालक आणि IC अक्षरेचे प्रकाशक समीर बेलवलकर यांच्याकडून. समीर, स्वागत आहे.
नमस्कार. IC अक्षरे हे नियतकालिक गेली 18 वर्ष तुमच्यापर्यंत येत आहे. गेल्या वर्षभरात आपल्याला लक्षात आलं असेल की हे नियतकालिक आता ऑडिओ स्वरूपात तुमच्यासमोर येत आहे. या नियतकालिकाच्या वेगवेगळ्या प्रकाशन समारंभाचे आपण खूप चांगले मनोरंजनात्मक, प्रबोधनात्मक असे कार्यक्रमही केले. हे सर्व आपल्या लाडक्या प्रेक्षकांना एकत्रितरित्या उपलब्ध व्हावं, कधीही बघता यावं म्हणून हे सर्व संकलित करून आम्ही एका नवीन यूट्यूब चॅनलद्वारे आपल्यापर्यंत आणत आहोत. आणि या गणेशोत्सवाच्या निमित्ताने ह्या यूट्यूब चॅनलचं अनावरण म्हणूया किंवा सुरुवात आपण करतोय. या चॅनलचं नाव असेल कलारंग.
वा, कलारंगच्या या यूट्यूब चॅनलवरून आपण हे सर्व सांस्कृतिक कार्यक्रम, साहित्यिक कार्यक्रम बघू शकणार आहात. पुन्हा एकदा आपणा सर्वांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देतो. यापूर्वी झालेले कार्यक्रम आणि यानंतरही होणारे कार्यक्रम या कलारंगच्या यूट्यूबच्या माध्यमातून आपल्याला पाहता येतील. या कार्यक्रमांना उद्यापासून सुरुवात होणार आहे, तेव्हा चुकवू नका. बेलवलकर हाऊसिंगचं यूट्यूब चॅनल अवश्य बघा. नमस्कार. श्रीमंत शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांच्या 100व्या वाढदिवसानिमित्त आम्हा सर्व कलावंतांच्या वतीने आम्ही बाबासाहेबांच्या चरणी हे पुष्प अर्पण करतोय, त्यांच्याच शेलार खिंड या कादंबरीच्या अभिवाचनाचं. तेव्हा आपण सर्वजण शेलार खिंडचा आनंद अनुभवूया. ऐकूया श्रीमंत शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे लिखित शेलार खिंड.
नमस्कार.
वय वय, त्यो दाढीवाला कसला ग बया दिसत होता, लांडग्यासारखं डोळं. मला बया कारल्याची सय आली तो दिसता खिनी. अन अक्का, त्यो रुस्तमराव होता या धाडीत. म्या वळिकलं त्या खाटकाला.
वय ताटी उचलली त्याची.
वेळोवेळी विजेच्या लखलखाटात ते पाठलागावरचे स्वार त्या दोघींना दिसत होते. त्यातील एक स्वार लक्षात राहण्यासारखाच उग्र चेहऱ्यामोऱ्याचा होता. राकट दाढीचा, हिरवट डोळ्यांचा, धिप्पाड देहाचा, तोच आघाडीवर होता सतत. इतर स्वारात रुस्तुमरावही होताच. गौराचा या रुस्तुमरावावर अतिशय राग होता. ती त्याच्यावर नेहमीच भयंकर चिडायची, दात खायची. त्याला कारणही तशीच होती. झपझप पावलं टाकीत गौरा कस्तुराशी बोलत होती.
सरड्याची जात या मेल्या रुस्तमरावाची. आज दुपारी तो गावात आला तवाच म्या धास्तावले की या खाटकाची नजर माझ्या पोरीवर पडली. आता आजची रात काय धड जात नाही, दगडाखाली ठेचून मारावा वाटतो बघ.
अगं अक्का, असा मी याला तोंड टाकून बोलत होता दुपारला आपल्या खंडोजी पाटला संग. नाही नाही तसं बोलला, आरतुर बी करीत होता. कसली मस्ती चढली आहे या रुस्तमरावाला.
चाकूर झाला या मोगलांचा फित्तुरडा मेला. आतून बाहेरून कावळ्यासारखाच हाय त्यो. त्याचं आईबाप मेलं तरी ह्यो त्याची मडी फाडून खाईल बघ. आज दुपारला तो गावात शिरताना त्याचं काळं थोबाड बघितलं आणि माझ्या काळजाला धसकाच बसला बघ कस्तुरी.
आज दुपारचीच गोष्ट. कस्तुरा आपल्या खोपटात दाराशी एकटीच बिट्ट्या खेळत होती. खेळता खेळता तिचा बिट्टीचा झेल हुकला. अगदी नकळत तिचं लक्ष समोरच्याच अर्जन गर्जन गडांकडे आणि दोन्ही गडांच्या मधोमध असलेल्या शेलार खिंडीकडेही गेलं आणि ती डाव टाकून गडांकडे निरखून बघू लागली. ती दचकलीच आणि घाबऱ्या घाबऱ्या खोपटात येत गौराला घाईघाईनं म्हणाली,
अक्का अक्का बाहेर चल, अगं ते बघ काय. अक्का अगं ते बघ.
काय ग, मला बया दिसस ना. काय हाय गडावरलं काय दावतीयास, बोल की.
अगं अक्का, गडावर आपली निशाणं नाही ती, ती हाय ती मोगलांची निशाणं. गडावर मोगलांची निशाणं कशी लागली? सकाळला तर नव्हती.
मोगलांची निशाण आपल्या शिवाजीराजांच्या गडावर?
वय हिरवी ती बघ की, तुला दिसत नाहीत? न्याहार बघ ती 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 बघ.
गौराला दिसत होते फक्त आकाशात गोळा होत असलेले काळे ढग. गौरा नजर ताणून ताणून बघत होती. ती ते ऐकूनच धास्तावली. तेवढ्यात गडांच्या आणि शेलार खिंडीच्या बाजूनं दोन घोडेस्वार मोहरी गावाच्या रोखानं दौडत येताना त्या दोघींना दिसले.
टापा वाजत होत्या. त्या स्वारांपैकी एक होता मराठा, दुसरा होता मुघल. ते स्वार दिसताच त्या दोघी चटकन गवताच्या गंजीआड झाल्या. दोन्ही स्वार खोपटाच्या आणि गंजीच्या समोरून दौडत दौडत मोहरी गावात शिरले. त्यातला मराठा स्वार वळून वळून गौराच्या खोपटाकडे बघत दौडत गेला. कस्तुरा गौराला म्हणाली,
अक्का, त्यो बघ, वळखलंस त्याला?
वय, रुस्तुमराव नाईकवडी तुंगारलीचा. काळ तोंड्या मड उचललं त्याचं. मेला फितूर झालं या मोगलाला, पिकदान्या मेला.
शेला भुंकत होता. आभाळात ढग जमत होते. ओढ्या पलीकडच्या बांधाची माती भैरोबाचा पोळ शिंगानं उकरत होता. ते दोन स्वार मोहरी गावात शिरले. पोरं सोरं आणि आयाबाया पटापटा बाजूला पळाली. मुघली घोडेस्वाराच्या पुढ्यात मांडी लगत खोगिराला एक अगदी छोटा नगारा बांधलेला होता. घोडेस्वार पाटलांच्या घरापुढे थांबले. मराठा स्वारानं खूण करताच मुघली स्वारानं आपल्या कमरेला खोचलेली टिपरी काढली आणि त्यानं तो छोटासा नगारा पिटायला सुरुवात केली. ही होती दवंडी. म्हातारे खंडोजी पाटील लगबगा घराबाहेर आले. घरोघरची माणसं लगोलग बाहेर आली. दवंडी? कसली दवंडी? पाटील आ करून बघायला लागले. मुघली स्वारानं मोठ्यानं ओरडून बोलायला सुरुवात केली.
मलुक खुद का अम्मल आलमगीर बादशाह का हुक्म किलेदार बक्षी चंद्रभान सिंह दुर्जय साल का. दवंडीवाला स्वार मोठमोठ्यानं दवंडीचा मजकूर बोलत होता, पण पाटलांना त्यातलं एकही अक्षर उमगत नव्हतं. ते विस्मयानं फक्त बघत होते. सांगायचा मजकूर संपताच स्वारांनी पुन्हा नगारा पिटला. दवंडीवाल्याबरोबर रुस्तुमराव नायकवडी घोड्यावर होता. त्यांना पाटलांकडे बघत म्हटलं, अरे पाटला, काही डोक्यात शिरलं का नाही? आपल्याच जातीच्या रुस्तुमरावानं मोंगली दवंडीवाल्याबरोबर यावं आणि असं उर्मटासारखं अरेतुरे करून बोलावं हे पाटलांना आवडलं नाही. रुस्तुमराव तुच्छतेनं हसत होता. तो पाटलांकडे तिरप्या मगरूर नजरेनं बघत म्हणाला, अरे दवंडी औरंगजेब बादशावाच्या नावाची हाय. पवन पट्ट्यावर बादशावाचा अंमल झाला. तुंग तिकुना अर्जन गर्जन समद गड बादशाहीत आल्याची. गर्जन गडावर किल्लेदार चंद्रभान सिंग बक्षी साहेबांची नेमणूक झाली. तवा उंद्याच्याला गर्जन गडावर किल्लेदारासमोर हाजीर हो आणि समद्या गावाला जाहीर करा की बादशाही अंमल झालाय. तवा समद्यांनी बादशाही हुकमात राहाया हवं. जर का कुणी शाही हुकूम वलांडून वागलं तर त्याचा कडेलोट होईल, नाहीतर त्याची गर्दन छाटली जाईल, नाहीतर तोफेच्या तोंडी दिलं जाईल, नाहीतर हत्तीच्या पायी दिलं जाईल, नाहीतर.
कस्तुरा हे सारं पिंपळ पारा अडून ऐकत होती. अने पाटला, उद्यापासून रोज गर्जनगडावर बक्षी चंद्रभानसिंग दुर्जेसाल किल्लेदार साहेबांच्या मोर हाजेरी द्यायसनी त्वा हाजीर व्हायला हवं, समजलं का नाही?
लगेच रुस्तुमराव आणि तो दवंडीवाला स्वार आंबेगावच्या रोखानं दौडत गेले. म्हाताऱ्या खंडोजी पाटलांची मान खाली झाली होती. पाटलांच्या भोवती सारा गाव गोळा झाला होता. क्षणात सुतकी कळा पसरली होती. पाटलांचे डोळे डबडबले होते. ते थरथरत्या ओठांनी कसंबसं बोलले, दादानू बायानू, सुखाची सावली गेली, आपल्या राजाचं राज्य गेलं, सांभाळून राहावा, आपलं पवन मावळ मोंगलाईत गेलं. आभाळ भरून आलं होतं. ढगांचा थोडा थोडा गडगडाट सुरू झाला होता. पिंपळाच्या पाराशी उभी असलेली कस्तुरा आपल्या खोपटाकडे पळत आली. तिनं सारा प्रकार गौराला सांगितला. रुस्तुमरावाचं ते मगरुरीचं आणि हरामखोरीचं वागणं बोलणं ऐकून गौराला चीड आली. ती म्हणाली,
कस्तुरे, समद उमगलं, पवनपट्ट्याचं नशीब फुटलं, समद गडकोट मोंगलांकडे गेलं, पवनपट्ट्याची मोगलाई झाली, पैठणीचा पदर फाटला बघ. अगं, ज्या गिधाडांनी तुझ्यावर कारल्याच्या भर जत्रमधी झडप घातली होती तेच आता पवनपट्ट्याचं अंमलदार झाल्या ती बघ.
गौराच्या मनात पाल चुकचुकू लागली होती. आजची रात्र कशी उलटेल याचीच तिला चिंता लागली होती. मोहरी गाव सोडून नांदिवलीला जायचं, उद्याच जायचं असं तिच्या मनात आलं. आजची रात्र कशी बशी काढायची आणि उद्या सकाळला उजाडायच्या आत कस्तुराला घेऊन नांदिवलीला जायचं असं तिनं ठरवलंय. पण रात्रीच भाकर करता करता हे असं झालं. हातातला घास टाकून पळत सुटावं लागलं दोघींना. कस्तुराला पकडण्यासाठी आणि पळवून नेण्यासाठी आलेल्या मुघली धाडीत रुस्तुमरावही होता. विजेच्या प्रकाशात कस्तुरानं त्याला ओळखलं. रुस्तुमरावावर आधीच चिडून असलेली गौरा मग जास्तच चिडली आणि बोटं मोडीत म्हणाली,
दगडाखाली ठेचावं त्या सापाला.
या रुस्तुमराव नायकवडीनंही आजवर अनेक बाया बापड्यांना रडायला लावलं होतं. अनेकांच्या संसारात विष आणि अनेकांच्या संसारात माती कालवली होती. लोणावळ्याजवळच्या तुंगारली गावचा हा राहणारा. अनेक निर्लज्ज धंदे करून गाठीशी चार पैसे आणि पाठीशी चार गुंड सांभाळून होता. कस्तुराची शिकार साधायला मुघली स्वारांबरोबर वाटाड्या म्हणून रुस्तुमरावच दौडत होता.
कस्तुरा आणि गौरा बोलत बोलत झपाझपा चालल्या होत्या. मागोमाग त्यांचा शेला धावत होता. आता त्या दोघी मुळशी परगण्यातल्या कोरीगडच्या घेऱ्यात येऊन पोचल्या होत्या. नांदिवली गावची शिव टप्प्यात आली होती. गौराला हायसं वाटलं होतं. नांदिवली गावातल्या कुत्र्यांचं भुंकणं ऐकू येऊ लागलं होतं. चिखल पाण्यातून दोघींची पावलं चुबुक चुबुक वाजत होती. पाऊस झिमझिमत होता. नांदिवली चिडीचिप्प होती. गावात शिरताच डाव्या हाताला मंगळाईचं दगडी देऊळ होतं. शेंदूर लावलेली 8 हातांची मंगळाई भवानी दिवलीच्या उजेडात उभी होती. गौराचे पाय आपोआप थांबले. रस्त्यावरूनच तिनं मंगळाईला हात जोडले आणि ती पुटपुटली.
बये, तूच वाचवलीस पोरीला आज.
आणि गौरानं चिखलावलेल्या रस्त्यावरच मंगळाईला दंडवत घातलं. कस्तुरानंही. पावसाची सर रपरपत होती. दोघी पावसात निथळत होत्या. आणि अशा अपरात्री नांदिवलीतल्या लखा डोंबाळाच्या कवाडावर थाप पडली. लखा जागा झाला. बाहेर पाऊस वाजत होता. पुन्हा थाप पडली. मनाशी नवल करत लखा उठला. अशा आड रात्रीला काळ्या वक्ती दारी कोण? ठाणवईतली वात सरकवत सरकवत आणि आपला म्हातारा खोकला सावरत सावरत लखा दाराशी येत पुटपुटला.
रामा इट्टला पांडुरंगा खंडोबराया. कोण आहे?
म्या हाय दाजी, गौरा.
लखाची म्हातारीही जागी झाली. लखानं कवाड उघडलं. गौरा आणि कस्तुरा पुढे आल्या. म्हातारीनं ठाणवई पुढं आणली होती. तिच्या उजेडात त्या चिंब भिजलेल्या दोघी त्याला दिसल्या. नवलाईनं त्यांना न्याहाळीत लखा उद्गारला.
कोण? गौरक्का अन कस्तुरा बी?
जी, आम्हीच आहो दाजी.
त्यांना दारातच थांबवत म्हातारी लगाबगा आत गेली आणि भाकरीचा तुकडा आणि पाण्याचा गडवा घेऊन आली. तिनं भाकरीचा तुकडा त्या दोघींवरून ओवाळून टाकला आणि गडव्यातलं पाणी ओतलं. पाण्याची ओली बोटं तिनं त्या दोघींच्या डोळ्यांना लावली. धो धो पावसातून आणि दुथडी पवनेतून पोहून आलेल्या त्या दोघींच्या डोळ्यांना म्हातारीची पाण्याची बोटं उबदार वाटली. त्या दोघी आत आल्या. त्या म्हातारा म्हातारीच्या पाया पडल्या. लखाचं नवल दाटून आलं होतं. त्यानं पुसलं.
पर गौरक्का अशा वक्ताला मध्यान काळी रात, त्यात पाऊस पाणी.
दाजी, काय सांगू कर्माची कहाणी. सारं घरदार अन तव्यावरली भाकर तशीच टाकून पळालो बघा. जीवानिशी निसटलो. मंगळाईची किरपा.
मोंगलाची धाड आली माझ्या कस्तुरावर. पटकी आली त्यांना, गिदाड मेली. माझ्या शेल्यानं पोरगी वाचवली आज. खंडोबाचा शेला माझा.
मोठ्या कौतिकानं गौरानं शेल्याकडे पाहिलं. दमलेला शेला जिभेनं लय लय करत उंबरठ्यात उभा होता. म्हातारा म्हातारी डोळे विस्फारून गौराकडे बघत होती. आपल्या ओल्या पदरानं तोंड पुसत गौरा बोलत होती.
घरदार उघडं टाकून अंगावरच्या पटकुरानिशी पळालो. या घरची लक्ष्मी आल्हाद आणून पदरात घालाया आलो. लई मोठं संकट टळलं दाजी. आज कस्तुरा दुसऱ्यांदा मोगलांच्या झडपेतून वाचली. दाजी, काय सांगू, कसं सांगू.
म्हातारीनं दंडाची दोन जुनेरी लुगडी आणून त्या दोघींना दिली. दोघींनीही साड्या चोळ्या बदलल्या. केस पुसता पुसता कस्तुराचं लक्ष दिवलीच्या पल्ल्याड गेलं. तिथे घोंगड्यावर एक वाघ गुरगुरत उताणा पडलेला तिला दिसला. कस्तुराला हसूच फुटलं. घोंगड्यावर सर्जा झोपला होता. डाराडून घोरत होता. या साऱ्या रामायणाचा त्याला स्वप्नातही पत्ता नव्हता. काळ्या घोंगड्यावर उघडा झोपलेला सर्जा तिला भासत होता शेलार खिंडीत खडकावर कोरलेल्या हनुमंतासारखा. फक्त शेपूटच कमी होतं. कस्तुरा फार दिवसांनी सर्जाला बघत होती. तिला गंमत वाटली. तिच्या भिवया उंचावल्या गेल्या आणि ओठाशी आलेले शब्द आतल्या आतच घुटमळले.
अगो बाय, गडी केवढा दिसायला लागला यो.
गौरानं सारी कथा सांगितली. म्हातारा म्हातारी भयभीत चेहऱ्यांनी ते सारं आक्रीत ऐकत होते. त्यांचे डोळे विस्फारले गेले होते. अंगावर काटा उठत होता. भीती आणि गहिवर दाटून आलं होतं. लखा म्हणाला, गौरा का, गौरा का लय लय कौतिकाचं केलास हा. वाघिनीवानी त्वा पोर वनव्यातून काढून आणलियास. रामा इट्टला पांडुरंगा, मल्हारी मार्तंडा खंडेराया. ते सारं रामायण लखा आणि त्याची म्हातारी चिंतावलेल्या मुद्रेनं ऐकत होती.